हे बघा, चिंबोरीचं कालवण झालेलं आहे मस्तपैकी दोन टायमाला. तर मी जेवण घेते. चला चला धुरी, जा गौराजीत ना, जा ना घालून ये.
धुरी देते मम्मा.
गंदा पोरगा, घातल्याशिवाय येऊ नको. लय त्याला बाळाची चिंता. इकडं त्याला सर्दी झाले, खोकला झाले, त्याचं काही नाही. मंडळी, तर बघा यांचं सकाळ सकाळी काय चालू आहे.
सकाळ सकाळी आम्ही आणले चिंबोरी उक्कल कोशी बोले तो.
चिंबोरी.
ती आता थोड्या दिवसातच कवट सोडणार होती म्हणून ती भरलेली आहे. एवढी घाबरू नको, तुझा नाक जर चावला नाही तर मला पण.
आज शेवटचा दिवस आहे माझा खायचा, कारण मार्गशीर्ष जॉब पकडणार ते. इथं घाण नका करू, मी साफ केलंय पिशवी. मंडळी, तर बघा यांचं सकाळ सकाळी काय चालू आहे.
सकाळ सकाळी आम्ही आणले चिंबोरी उक्कल कोशी बोले तो.
चिंबोरी.
ती आता थोड्या दिवसातच कवट सोडणार होती म्हणून ती भरलेली आहे. एवढी घाबरू नको, तुझा नाक जर चावला नाही तर मला पण वाईट वाटेल.
हा. आणि तिकडे टाकले शिजायला लगेच.
टिल्ली.
आणि मग तुमचा भात होणार कधी?
लगेच.
आणि तुम्ही जाणार कधी कामाला? आता वाजल्या का 8:30. मी पटकन पटकन आता मंदिरात जाऊन येते आणि मग लगेच याची तयारी.
आणि थोडंसं लेट होईल पण चाललो.
याचं वाटण तर आहे, खोबऱ्याचं वाटण आहे, फक्त कांद्याचं वाटण बनवून.
जे काय बनवतो ते बनव. बघ, भरलेलं आहे बघ, अंड्याच्या आहे बघ.
आज शेवटचा दिवस आहे माझा खायचा, कारण मार्गशीर्ष जॉब पकडणार ते. इथं घाण नका करू, मी साफ केलंय.
ए, पिशवी पकडा.
पिशवी पकडा ना, ABCD करू नका. हे घ्या, ह्याच्यात टाका. तर आज लास्टचा दिवस आहे. ज्या मार्गशीर्ष पकडतील त्या आजच खातील, कारण उद्या गुरुवार आणि परवापासून लगेच मार्गशीर्ष महिना.
म्हणूनच आणलं मी.
यांच्यासारखे लोक खाऊन टाकतील मच्छी. मटन चिकन नाही फक्त. हां, मटन चिकन नाही.
हं? हं?
हां.
हं?
आ आ बहिरे होऊ नका.
हं?
बघा, लगेच त्यांना खायला तांदूळ पण भिजायला टाकलाय.
हं.
आता भात बनवतील बिचारे, बायको काय बनवून देत नाही.
काय उलटी असं जास्त बोलू नका.
हे का तोडताय? हे पण असे टाकू.
असंच टाक.
चला, मी जाते, देवाबत्ती करत आहे.
कितना बडा हो गया है.
जिसका है पेट वही असली सेट. लक्षात ठेवा.
अरे वा वा वा.
जोशी माझा पोट आलाय तसं हिरो दिसत.
हा. पोट लई हिरो दिसताय. किती आल्या? 2, 3, 3, 6, 7, 8, 8 आल्या. बस झाल्या. चला, दोन टायमाला आमचा टेन्शन नाही आहे ना. चलो, दोघं जण झोपलीत तर मी जाऊन इथं पण जाते मंदिरात आणि देवाबत्ती इकडची सुद्धा करते. चला. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त यांनी सकाळ सकाळी चिंबोरे आणले. त्यांना मी कालच बोलले की मला काय खायचं नाही आता गुरुवारपासून, मार्गशीर्ष महिना चालू झाला. मग त्यांनी जाऊन मला बोलले की चिंबोरे आणतो. मग ट्रॉम्बेला जाऊन चिंबोरे घेऊन आले. आणि इकडं मी वाटण बनवलेलं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण असं भाजून घेतलं आहे. आता पेस्ट करते. खोबरं तर खोबऱ्याचं वाटण आहे अगोदरच, तर ते त्याच्यातच टाकून मग चिंबोरी टाकून घेते पटापट. आता वाजले किती माहिती का? 9:15. आता गौरांश पण उठले, तर त्याला मी आता चपातीला बटर लावून थोडी कडक करून देते, म्हणजे 12 वाजेपर्यंत तो सुद्धा जेवेल. तर चला, आता मी चिंबोरी बनवून घेते पटकन मस्तपैकी. तर आता मी हे वाटण टाकलेलं आहे तेलामध्ये भाजायला. एवढं काही भाजण्याची गरज नाही, पण थोडंसं भाजेल मी, कारण आलं टाकलेलं, आलं समजा भाजलं आहे मी भाजायला टाकलेलं, पण खोबरं वगैरे होतं ते थोडं मी ओलं ओलं खोबऱ्याचं बनवून घेतलेलं ना वाटण, तर मग ते थोडं भाजणार आहे. आणि मी काय बोलतात, चिंबोरीमध्ये टोमॅटो टाकते. आई बनवताना चिंबोरीमध्ये टोमॅटो टाकत नाही. तर आता हे वाटण भाजून मग आपले मसाले टाकणार आहे. बघूया, नवरा माझा पहिल्यांदा म्हणजे किती दिवसांनी खाणार आहेत माझ्या हाताची चिंबोरी बनवलेली. तर बघू संध्याकाळी कसं वाटतंय त्यांना खाल्ल्यानंतर. ते होते तर मग पटकन आता उद्याचं पण मी तसंच करणार. बघू किती वाजता जातात ते कामाला. 8:30ची ड्युटी असते. मग पाहिजे तर मी उद्या लवकर उठेन आणि ते असतानाच पहिला अभिषेक करून घेईन मंदिरातला. आणि उद्या तर गुरुवार आहे, तर उद्या अभिषेक तर करायलाच लागणार आहे. आता वाटण मस्त सगळं हे चिंबोरी टाकणार, बनवून घेणार, म्हणजे टाकणार आणि मग मी साडी नेसायला जाणार. चला, आपलं वाटण शिजते तोपर्यंत मी मशीन इकडे लावून घेते. कचऱ्याचा डब्बा पण आला वाटतं. तर मी <clears throat> कढईमध्येच टाकणार आहे चिंबोऱ्या. आम्हाला दोन दोन टायमाला होईल एवढं.
म्हणजे संध्याकाळचं मला टेन्शन नाही. थोडंसं भाजू दे. चपाती देते गौरांशला, कडक थोडीशी झाली ती. बसल्या बसल्या खाईल तरी. म्हणजे 10 वाजता आंघोळीला पाठवते त्याला. आणि याला जाम घेऊन येते, म्हणजे जाम लावलं की खाईल. हे बघा, चिंबोरीचं कालवण झालेलं आहे मस्तपैकी दोन टायमाला. तर मी जेवण घेते. चला. हा, एवढी मस्त जेवलो ना, मस्त रस्सा वगैरे मस्त झाला. चिंबोरी आता संध्याकाळला काय राहील का माहीत, म्हणजे आता कोण भाऊच आहेत जेवायचे, पण बघूया संध्याकाळचं संध्याकाळी. पण आत्ता मस्त वाटलं जेवण, खूप मस्त पोट भरून जेवले मी. चिंबोरी आता एक खाल्ली, आता संध्याकाळी एक. गौरांशला एक. किती 7-8 आणलेल्या, दोन दोन खाल्ल्या की संपल्या. आता वाजलेत किती, 2 वाजायला आले. 2ला 10 मिनिटं याला झोपवला, मी जेवून घेतलं. थंडी वाजते असं वाटते. हा बारीक फॅन केला ना, तो पण बंद करावा. आणि थोड्या टायमात मस्त झोपून घेणार आहे. व्लॉग अपलोड करायचा आहे पहिला तर मला, आणि मग त्याच्यानंतर मस्त झोपून घेते. मंडळी, जसं रोजच्या प्रमाणेच लवकर घेतले मी सगळं करायला. 4:30 वाजलेत आणि त्याच्यात ना माझं काय माहिती अचानक पोट आणि कंबरच दुखायला लागलं, काय समजत नाही का दुखायला लागले. तर बोललो जास्त दुखायच्या अगोदर मी बनवून घेते भाकरी. आता काय भाकरीच बनवायची आहेत, बाकी तर झालेलं आहे म्हणजे चिंबोऱ्यांचं कालवण. आणि ॲज युजल बबडू माझा इथे आहे. मस्त झोपला तो सुद्धा दुपारी आणि मी सुद्धा झोपली मस्त. थोडी झोप झाली माझी छानपैकी, बरं वाटलं मी झोपले तर. आणि मग किती वाजता, 3:30 वाजता उठले मी. आणि मग त्यानंतर 5-10, हां ते तो हा उठला तेव्हाच मी उठले. आणि मग त्याला झोपवते तर काय झोपला नाही. आता चहा ठेवते मी जरा माझ्यासाठी. म्हणजे चहा एका साईडला एका साईडला भाकरी फटाफट फटाफट होतील, 5-6 भाकरी, 5-6 भाकरी बनवते. म्हणजे याला नंतर मी भाकरी झाल्यावर झोपेल, त्याला झोप आले पण झोपत नाही. तर इकडं खोय घेऊन झाले, हे पण येतील. ते काय लवकर म्हणजे येणार नाही, म्हणजे 5:30 वाजता कामावरून येतील, डायरेक्ट ते आणायला जातील. गौरांची शाळा 5:45 वाजता सुटते. तर मग येऊन ते जिमला जातील, मग 7 सव्वा 7 वाजता घरी येतील. ते काय लवकर येणार नाही, त्याच्यामुळं मी बनवून ठेवते, म्हणजे बाकीचं करायला मोकळी. आता जसं ओटा वगैरे भाकरी झाला की साफ करून घेईल, म्हणजे टेन्शन नाही. उद्या गुरुवार आहे, बघूया हार बनवून ठेवते. आठवणच राहत नाही, ते साखर पडली, आठवणच राहत नाही. किती वेळा मी आठवण केली. आता कधी अभिषेक केला मंगळवारी, काल काल पण मी आठवण केली पण राहून गेलं माझ्याकडनं. हे ना बबलू, ए सोना बबलू, कुठे सोना बबलू खेळतोय. तर ना आता संध्याकाळ झाले, संध्याकाळचे वाजले तर 6:45 आणि आता मी नित्यांशला धुरी देते, कारण सकाळी मला टाईम नाही भेटत. ओय बाबा घाल ना, सरळ कर तिला. तेव्हा कसा वर नुसतंच रडतंय, काय त्याला झोप आली का काय. तर धुरी देते आणि मस्त झोपवते. सकाळी नाही भेटत, मग आता देते. खोकला आहे थोडी, म्हणजे एकदम जाड सर्दी झाली. ए बबला, ओय गौरांशला तर किती पण बोला, रडते बघ कसं. ए ए सोना, ए सोना, ओय थांब ना, थांब ना, थांब ना.
धुरी नाही. माझा बा नीता तुला धुरी देते. रड जात रड.
बघितलं कसं?
रड.
अरे जा, इथं नंगमुंगा दिसतोय, जा घाल पॅन्ट. गंद्या. चला धुरी, जा गौरांशीत ना, जा ना घालून ये.
धुरी देते मम्मा.
गंदा पोरगा, घातल्याशिवाय येऊ नको. लय त्याला बाळाची चिंता. इकडं त्याला सर्दी झाले, खोकला झाले, त्याचं काही नाही. नित्यांश माझा शहाणा बाळ आहे, है ना बाबड्या? रडायचं ना रे बाबला.
धुरी देते. रड नीते.
आला ना मुंगा. झालं झालं झालं. ओ बबला, ओ झालं झालं झालं.
धुरी देते.
सर्दी निघली पाहिजे ना, सर्दी. ढिंचिकडी ढिंचिकडी ढिंचिकडी. ओ ओ ओ ओ ओ रे बाबू, ओ ले सोना. कोण रडते, कोण रडते, कोण रडते?
आता यो ना असा मार खाणार आहे ना, बघ तू. चड्डी घालायला टाइम नाही त्याला. झालं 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 झालं.
नित्यान
सर्दी निघते का नाही तुझी?
नित्यान सर्दी काढू नको.
हो. हा, तू तर शहाणा आहेस.
ते तो रडतोय म्हणून सांगतो.
अरे पण त्याला त्रास होत आहे ना, सर्दी झाली त्याचा.
माझ्यावाल्याला काय
जरा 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 जरा.
तुमच्या.
हा, काढा काढा. काय आले बाबल्या सकाळी छान. कुठल्या कुठं चाललंय ती दुरी.
बाबू बाबू.
जाड झाले सर्दी त्याची. थोडस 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 घ्या, थोडस. थांब, हा कर. एवढं काय नाही निघालं, सकाळी छान निघत. निघाली का सर्दी? आता मध्ये नाही ओढायची बाबला. झालं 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 झालं. डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका ए ए, डिंग चिका डिंग चिका डिंग चिका. जरा पाय शेकवते त्याचे. थंड थंड पडले ना पाय बाबल्या. हा, डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका डिंग चिका ले डिंग चिका आलेलो. हा हा, काढते थांब. काय बघ, चिकट चिकट आले बघ, काय झालं बबलो.
झालं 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 सोना, झालं झालं. ओ झालं. हा थंडा थंडा. कशा लागते, कशा लागते? गरम गरम लागते, गरम गरम लागते. झाले. हा, बंद नाही केला. कसे झाले?
बंद नाही केला.
अरे केला.
मस्त, जबरदस्त मजा आली.
चांगले झाले का?
मग चिंबोरी भरलेली आहे.
भरलेले चिंबोरी. हे काय अंड्याने भरलेले. मस्त बाबा, खा लवकर लवकर गौरान. चल, मी लसूण साफ करते आणि मग जेवते.
बाबाला फोन कर.
पप्पाला सांग.
ते कधी नितीश कुमार.